आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
Inamdar या ठिकाणी आलेले आहेत आणि Milind Inamdaरांना आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत, आपल्याला जाणून घ्यायचे आहेत त्यांच्या पूर्वजांसंदर्भामध्ये, पहिले सिद्धनाक असतील, दुसरे सिद्धनाक असतील, त्या संदर्भामध्ये तुम्हाला आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल. त्यासाठी मी Milind Inamdar साहेबांचे या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांना काही प्रश्न विचारतो. तरी पण Milind Inamdar सर, आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम सर.
जय भीम. 1818 म्हटलं की आपल्याला भीमा कोरेगाव युद्ध आठवते.
हो.
28,000 विरुद्ध 500 महार असे चित्र उभं राहतं आपल्या डोळ्यासमोर. तर मी आपणास विचारू इच्छितो की ह्या पराक्रमाबद्दल आपल्याला जे आलेले, आपल्या पूर्वजांकडून आपल्याला जे आलेले अनुभव आहेत, की काही गोष्टी आहेत, त्याच्यावरती आपण प्रकाश टाकावा.
पेशव्याईंबद्दल, पेशव्यांची अन्याय अत्याचार किती जुलमी होते हे सर्वांना माहीतच आहे. 1818 पूर्वी पेशव्यांनी इतके अन्याय आणि जुलूम आपल्या लोकांवर केले होते, तसे 18 पगड जातीवरच अन्याय अत्याचार होत होते. पण महार जातीवर जास्त करून, महार जातीला त्यांनी जास्त करून टार्गेट केलेलं होतं. अगदी गळ्यात मडकं, पाठीवर खराटा, हातात घुंगराची काठी, अशा प्रकारची वागणूक ते देत होते आपल्याला, महार समाजाला. सूर्य डोक्यावर आल्याशिवाय आपण घरातून बाहेर पडायचं नाही, अशी आपल्यावर बंधनं होती. आणि एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो सर, घरात जर वयस्कर एखादा माणूस जरी मरत असला, म्हणजे मरण्याच्या स्थितीत असला, तर त्याला पाणी सुद्धा मिळत नव्हतं. कारण पाण्याला सुद्धा दिवस दिवसभर विहिरीवर ताटकळत बसायला लागत होतं लोकांना. मग आता पाणी, आता मरते वेळेस सुद्धा घरात पूर्वी भांडी वगैरे नव्हती, मडकी वगैरे असायची आपल्याकडे. तर ते पाणी मिळवण्यासाठी एकाच्या गळ्यातलं मडकं फोडायचं आणि त्याच्या बारीक बारीक तुकडे करायचे, त्याला आपण खापऱ्या म्हणू शकतो सर, खापऱ्या. आणि त्या खापऱ्या घेऊन ज्याच्या गळ्यातलं मडकं फोडलं त्याने घरातच बसायचं, आणि ज्यांच्या गळ्यात मडके आहे ती त्यांनी ते खापरे घेऊन नदीकाठी, ओढा, नाली इथं कुठं पाणी मिळते बघायला जायचं. आणि समजा चुकून जर गळ्यात मडकं नसलं आणि तो माणूस जर बाहेर पडला तर त्याचं मुंडकं छाटलं जात होतं. या पेशवाईमध्ये इतके अन्याय अत्याचार, जुलमी अन्याय अत्याचार आपल्यावर होत होते. हा इतिहास आहे सर. हे सगळे वीर सिद्धनाक पाहत होते, बघत होते. इतके जुलमी अन्याय अत्याचार आपल्यावर होते, ते मरताना सुद्धा पाणी मिळत नव्हतं.
तर अशा या वातावरणात महार समाजाने जगायचं कसं? कारण त्यांना सकाळी बाहेर पडता येत नव्हतं. सूर्य डोक्यावर आलं की बाहेर पडायचं, त्यांची सावली सुद्धा दिसू नये, विटाळ होत होतं ह्या पेशव्यांना. त्यामुळं उपासमार होत होती लोकांची खूप. अशा वेळेला मग हे महार सैनिक इंग्रजांच्या फौजेमध्ये सामील होऊ लागले होते हळूहळू हळू, कारण पोट भरण्यासाठी दुसरा पर्यायच नव्हता सर. आणि म्हणून ते महार सैनिक तसे शूर होते सगळे, बुद्धिमान. आपली जात ही फार बुद्धिमान आणि शूर होती. आणि ते इंग्रजांच्या फौजेत सामील होऊ लागले हळूहळू. आणि पूर्वीपासून आपण पेशव्यांच्याच बाजूने लढलेलो होतो, पेशव्यांच्याच बाजूने आम्ही लढत होतो. 1795 मध्ये जी खर्ड्याची लढाई झाली, त्या खर्ड्याच्या लढाईमध्ये भाऊसाहेब पटवर्धन हे सरसेनापती होते त्या खर्ड्याच्या लढाईमध्ये. आणि त्या खर्ड्याच्या लढाईमध्ये सेनापती असताना त्यांना हॅलो, हा हा
आपण तुर्तास आपण त्या विषयावरती येऊया, त्या विषयावरती आपण पहिल्यांदा येऊया. परंतु एक अचंबित करण्यासारखी गोष्ट आहे सरकार साहेब, की 28,000 विरुद्ध 500.
हा हा
तर आज असं वाटतं की तरुण पिढीला किंवा जे काय इतर समाज आहेत उच्चवर्णीय स्वतःला समजतात त्यांना असं वाटतं की अतिशयोक्ती आहे, हे वास्तवमध्ये असं घडलेलं नाहीये. तर त्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
घडलेलं नाही असं कोण म्हणू शकतं सर? हॅलो, हा 75 फुटाचा स्तंभ प्रत्येक वेळेला अगदी छत्रपती शिवाजी महाराज असोत, संभाजी महाराज असोत, सर्वात जास्त रक्त गड किल्ल्यावर कुणाचं सांडलं असेल तर ते आपल्या महार जातीचं सांडलेलं आहे सर.
हा बोला, काही लोकांचं असं मत आहे.
आणि जिथं शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत जसा आहे तसा आलेला नाही. ते राजे स्वराज्यासाठी त्यांनी धडपड केलेली होती, स्वराज्य स्थापनेसाठी, आणि स्थापन पण केलेलं होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा खरा इतिहास लोकांपुढे आलेला नाही. आणि हा तर सिद्धनाकांचा, सिद्धनाक महाराज म्हणतो आपण, सिद्धनाक महाराजांचा इतिहास लोकांपुढे, खरा इतिहास लोकांपुढे येण्याची शक्यता पूर्णपणे धुरळच आहे. तुमच्यासारखे बुद्धिमान लोक, इतिहास संशोधक लोकांनी हे सगळं उघडल्यामुळे हे आता सिद्धनाकांचं नाव सगळीकडे यायला लागले सर. हा पराक्रम तसा सोपा नव्हता सर. 500 विरुद्ध 28,000 तुम्ही म्हणता तसं हे गोष्टी सांगितल्यासारखंच आहे हे सगळ्या गोष्टी. पण अन्याय, अत्याचार, जुलूम एवढे झाले होते. आता मगाशी मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितले की मरताना सुद्धा माणसांना पाणी मिळत नव्हतं. गळ्यात मडकं असायचं, हातात काठी घुंगराची.
पाठीवर झाडू अशा पद्धतीचं होतं आणि पाणी सुद्धा मिळत नव्हतं, टाचा घासून माणसं मरत होती. त्यामुळे ह्या 500 शूर महारांच्या मध्ये इतका द्वेष, इतका तिरस्कार निर्माण झाला होता, कधीही पेशवाई आम्ही संपवतो ते संधीची वाटच बघत होते सर.
दुसऱ्या विषयाकडे मला जायला आवडेल की खरोखर ही जी लढाई होती ही आधुनिक काळात भीमा कोरेगावची लढाई महाराजा मर्दुमकीची सनद ठरलेली आहे. महाराजांची जी मर्दुमकी होती, 1600 चा इतिहास आपण पाहिला, ते अगदी छत्रपती शिवाजी महाराज ते अगदी संभाजी महाराजांपर्यंत ती एक मर्दुमकी होती. आणि पेशवाईने आमच्या गळ्यामध्ये मडकं दिलं, तलवारीच्या जागी पेशवाईने आमच्या हातामध्ये ते झाडू दिलेली आहे. ज्या ठिकाणी मी ढाल ठेवत होतो त्या ठिकाणी झाडू दिलेले आहे. आणि एक इतिहास बदलवण्याचा पेशवाईंनी प्रयत्न केला, म्हणून आपण असं भीमा कोरेगावच्या लढाईकडे बघताना आपण बोलतो की आधुनिक काळात भीमा कोरेगावची लढाई महारांच्या मर्दुंगीची सनद ठरलेली.
हो.
आणि ह्या अनुषंगाने मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारेन की दुसरे शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यातील गादीवरून जे युद्ध पेटलं आणि त्यावेळेस सिदनाक महाराजांची भूमिका ही निर्णायक ठरलेली आहे, या संदर्भामध्ये तुम्ही थोडासा प्रकाश टाकावा असं मला वाटतं.
शाहू महाराजांना कैद केलेलं होतं सर मोगलांनी. त्यावेळेला सातारा गादीची सत्ता सुद्धा कोल्हापूरच्या राणी तारा राणींकडे होती आणि तारा राणींकडे सत्ता असताना ते साताऱ्याची सुद्धा सत्ता त्यांच्याकडेच होती. पण शाहू महाराज जेव्हा सुटून बाहेर आले त्यावेळेला तारा राणींना त्यांनी विनंती केली की बाबा आमचं राज्य आम्हाला परत द्या, पण ते तारा राणींनी मान्य नाही केलं. संताजी घोरपडे असतील, संताजी जाधव असतील आणि सिदनाक महार सुद्धा यांनी संभाजी महाराजांचे वंशज म्हणून दुसऱ्या शाहूंची बाजू घेऊन शाहू महाराजांकडनं ते लढले. तारा राणी विरुद्ध घनघोर लढाई झाली 1707 मध्ये आणि मग त्यानंतर ते सातारा गादीचे दुसरे शाहू गादीवर बसले 1707 मध्ये. आणि दुसरे शाहू गादीवर बसल्यानंतर 1739 ला हा सगळा पराक्रम त्यांनी बघून, सिदनाकांचा पूर्व इतिहास बघून 1739 मध्ये आम्हाला हे 950 एकरचं सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कळंबी गाव हे 1739 मध्ये आम्हाला मान सन्मानानं इनाम दिलेलं आहे सर हे.
बरोबर, अगदी बरोबर.
हो.
आता आपण ज्यावेळेस वीर सिदनाक दुसरे सिद्धनाकांपर्यंत बोलतो, त्यांच्याबद्दल ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस आपल्याला पहिल्या सिद्धनाकांबद्दल जाणून घ्यायला फार आवडेल, कारण पहिले सिदनाक जे होते तेवढे शूरवीर होते.
हो.
बरोबर आहे. आणि पानिपतचे युद्ध झालं आणि पानिपतच्या युद्धामध्ये पहिले सिदनाक हे गेलेले आहेत. युद्धभूमीवर लढता लढता त्यांना वीरमरण आलं.
हो.
आणि हे जे त्यांना वीरमरण आलेलं आहे, पण ह्या पानिपत युद्ध हे पेशवे हारलेले आहेत, त्या पाठची कारण, कारण आम्ही आमचा एक चांगला योद्धा, महापराक्रमी योद्धा गमावलेला आहे आणि त्याच्या पाठीमागे जर कारणं पाहिली तर शत्रू असं नाहीये, तर आपले जे पेशवे आहेत तेच त्याला कारणीभूत असं आहेत असं इतिहासकार म्हणतात.
हो,
आपल्याला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे सर, इतिहासकारांचं अगदी बरोबर आहे. कारण हे लढाईला जायचे होते, पानिपत मध्ये तुम्ही लढाईसाठी जात होता, पण लढाईला जाताना तुम्ही स्वतःचे शौक पाळले सर. शौक पाळले म्हणजे काय केलं त्यांनी, स्वतःच सर्व कुटुंब प्लस त्यांच्या ज्या बाया वगैरे ठेवलेल्या होत्या त्या सुद्धा बाया, त्यांची मुलं, हे सगळा लवाजमा घेऊन ते पानिपतला गेलेले होते सर. आणि मोहम्मद अब्दालीने हे ऑब्झर्वेशन केलं, मोहम्मद अब्दालीने ह्याचा अभ्यास केला सर तिथं आल्यानंतर की बाबा काय आहे नेमकं परिस्थिती. तर त्याच्या हे नजरेत आलं की बाबा हे दारू पिण्यात आणि स्वतःच्या मुलाबाळांनी रमलेले आहेत. आणि मग त्यांनी बघितलं की यांचा धान्य साठा किती आहे. धान्य साठा 15 दिवस पुरेल इतकाच धान्य साठा होता. आणि धान्य साठा यांना ह्यांच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून त्यांनी त्या सीमा बंद केल्या. आधी डायरेक्ट युद्धाला सुरुवात नाही केली पानिपतच्या, की युद्ध अन्न साठा मिळू नये हे सगळं बंद केलं. आणि बंद केल्यानंतर 15 दिवसानंतर ह्यांची उपासमार सुरू झाली. आणि हे मात्र ह्या सगळ्या पूर्वीपासून चालत आलेल्या आपल्या ज्या सवयी होत्या त्या सवयी त्यांनी त्यागलेल्या नाहीत. लढाईला गेले होते तरी ह्या त्या सवयी त्यांनी सोबतच घेऊन गेलेले होते. आता मी ह्या विषयावर जास्त बोललो म्हणजे त्याच्यावर आणि वादळ उठल म्हणून मी मर्यादितच बोलतो त्याच्यावर. आणि हे त्यांचं सगळं चालू असताना मग अन्न साठा उपासमार सुरू झाली त्यांची. आणि नंतर मग मोहम्मद अब्दालीने त्यांच्यावर हल्ला केला. पण इतिहास असा सांगतो सर, वीर सिदनाक अगदी प्रामाणिकपणे त्यांच्याशी लढले मोगलांशी, आणि त्यात त्यांचा अंत झाला तिथे.
हो, अगदी खरं आहे. म्हणजे एक आपला वीर योद्धा पानिपतमध्ये गमावलेला आहे.
हो हो
ते खऱ्या अर्थाने जरी पानिपत खरं झालं असेल तर ते महार योद्ध्यांचं पानिपत झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आम्ही मार खाल्लेला आहे तो, तर आमचे योद्धे त्या ठिकाणी गेलेले आहेत.
हो हो
पेशवाई जरी पानिपतमध्ये जरी पानिपत त्यांचं झालं असेल, पण खऱ्या अर्थाने आम्ही आमचा योद्धा गमावला आणि त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आम्ही तो आमचा योद्धा गमावलेला आहे.
हो हो
कारण त्यांची जी युद्धनीती, पानिपतची युद्धनीती होती, ती युद्धनीती अगदी पेशव्यांची चुकीची युद्धनीती होती. तर मी तुम्हाला एक पुढचा प्रश्न विचारतो, एक रंजक प्रश्न आहे की 11 मार्च 1795 मध्ये आपल्याला खर्ड्याची लढाई सगळे इतिहासकार अगदी रंजक पद्धतीने सांगतात आणि ती वस्तुस्थिती आहे.
हो.
ती खऱ्या अर्थाने निजाम आणि पेशवा यांच्यामध्ये लढाई झाली आणि त्या ठिकाणी पटवर्धन हे सेनापती होते आणि पटवर्धनांना ज्यावेळेस जेव्हा पठाणांनी वेढलं आणि त्यावेळेची जी दुसऱ्या सिदनाक महाराजांची जी भूमिका होती त्यांना त्या तावडीतून वाचवले, त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यात जर माहिती देणार तर फार बरं होईल.
माहिती दुसरे सिदनाक त्या खर्ड्याच्या लढाईचे सरसेनापती होते भाऊसाहेब पटवर्धन सर. पटवर्धन सरसेनापती असताना एका ठिकाणी सर्व शूरवीरांच्या सैनिकांचा म्हणजे खर्ड्याच्या लढाईसाठी जे लढत होते त्यांचा एक तंबू ठेवलेला होता सर. आणि त्या तंबूमध्ये ही शिदनाकांचे 500 महारांची फौज मध्यभागी होती. आणि हे ब्राह्मणांना खटकायला लागलं. ब्राह्मणांना खटकायला लागल्यामुळं त्यांनी ते पेशव्यांकडे तक्रार केली की बाबा हा महारांचा तंबू हा अगदी मध्यभागी आहे आणि तो तंबू तिथून हटवावा, तो बाजूला घ्यावा, अशी तक्रार घेऊन ते पेशव्यांकडे गेल्यावर पाटणकर म्हणून होते, त्या पाटणकर पेशवे त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं ही शूरवीरांची पंगत आहे, शूरवीरांचा तंबू आहे, जे हंबीर त्यांची ज्यांची तलवार खंबीर ते हंबीर, हा तंबू इथून हलवता येणार नाही. आणि मग शिदनाकांना हे समजल्यावर शिदनाकांनी पाटणकरांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, त्यांनी जो माझ्यावर आरोप केला की हा तंबू इथनं हलवावा, पण मी या खर्ड्याच्या लढाईमध्ये माझा पराक्रम बघा तुम्ही. आणि अक्षरशः त्यांनी विजेच्या गतीनं ती खर्ड्याची लढाई लढली. आणि जेव्हा असा प्रसंग आला की सेनापतींचा पराभव म्हणजे पेशव्यांचा पराभव असा असताना भाऊसाहेब पटवर्धनांना मोगलांच्या त्यावेळेला ते पठाण होते सर. पठाण म्हणजे 7 फूट उंचीचे पठाण असायचे, शरीराने बलदंड अगदी असे, आणि ते 15-20 बलदंड अशा सैनिकांनी भाऊसाहेब पटवर्धनांना घेरलं होतं चौबाजूनी. आणि त्यावेळेला त्यांचा वध होणार असं जेव्हा शिदनाकांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं त्यावेळेला त्यांनी अगदी अशी उडी मारली सर, पटवर्धनांना अक्षरशः उचलून आणलं त्या 15 जणांच्या कळपातून. आणि मग खर्ड्याच्या लढाईत त्यांचा पराभव झाला.
आणि आजचे तुमचे जे संबंध आहेत म्हणजे पटवर्धन कुटुंब आणि तुमचं कुटुंब, कारण तुम्हाला ज्या ठिकाणी कलंबी हे 950 एकर जागा तुम्हाला इनाम मिळाली आणि त्यावेळेस पटवर्धनांना देखील इनाम मिळालेले सांगलीमध्ये. आणि आजचे तुमचे संबंध आणि पटवर्धनांचे संबंध किंवा दादासाहेब इनामदार, तुमचे आजोबा दादासाहेब इनामदार यांचे संबंध आणि पटवर्धन कुटुंबाचे संबंध हे कसे आहेत आजपर्यंत?
आम्हाला जेव्हा इनाम मिळालं त्यावेळेला सुद्धा त्याच वेळेला पटवर्धनांना सुद्धा इनाम मिळालेलं होतं. आम्हाला 950 एकर मिळालं, त्यांना साधारण आमच्या तोडीनच मिळालं त्यांना सुद्धा मिरज तालुक्यातलं. आणि आता पटवर्धनांकडे जी मालमत्ता आहे म्हणजे जे इनाम मिळालेलं आहे ते त्यांचं आहे तसं आहे सर.
हो हो, मी त्या विषयावर येतोयच आहे.
हा.
पण हे आम्हाला इनाम मिळालं 950 एकर, पण आम्ही हे सर आपले लोक खूप दानशूर, आपले लोक खूप दानशूर असल्यामुळं त्यांनी मग ते आता आपण देव मानत नाही तो भाग सोडून द्या, पण इथं जी देवस्थानं वगैरे होती, गाव बसवण्यासाठी जी देवस्थानं वगैरे होती, आता ह्या कळंबी गावामध्ये एक 4 देवस्थान आहेत, त्या 4 देवस्थानमध्येच आमची जवळजवळ 200 एकर जमीन अडकलेली आहे सर.
हो, हो.
अशी ह्याच्यासाठी दिलेली देणगी म्हणून दिलेली आहे, मंदिर बांधण्यासाठी देणगी म्हणून साधारण 200 एकर जमीन दिलेली आहे. आता पुढचा इतिहास फारच रोमांचकारी आहे. एवढी जमीन असताना इथं असते त्या पद्धतीचं हे पाहिजे होतं ना, त्या पद्धतीची ते देवळं पाहिजे होती, पण तशी नाही आहेत. ती देवळं आहेत छोटीच, पण जमिनी मात्र आमच्या 50-50 एकर अडकल्यात. ह्या जमिनी कशा, तर पूर्व इथं जेव्हा कळंबी इनाम मिळालं त्यावेळेला ते त्यांनी इथल्या लोकांनी असं बिंबवलं यांच्यावर, तुम्ही जरी शूर पराक्रमी असला, हे सगळं जरी तुमचं असलं, तर शेवट तुम्ही जातीनं महारच आहात, तुम्ही जातीनं महारच आहात आणि तुमचे निवद देवाला चालत नाहीत. मग ह्या देवाला निवद चालण्यासाठी काय करायचं, तर तुम्ही आम्हाला जमिनी द्या, आम्ही त्याच्यावर उदरनिर्वाह करून ते देवाची देखभाल करतो. अशा पद्धतीने आमच्या कमीत कमी 200 एकर जमिनी या देवस्थानमध्ये अडकलेल्या आहेत. आणि बाकी जी गरीब लोक होती त्यांना आम्ही मोफत जमिनी दिलेल्या आहेत आमच्या पूर्वजांनी सर.
हो.
आता सुद्धा आमच्याकडे एक 50 एकर जमीन आहे, अजून सुद्धा लोक अडीअडचणी घेऊन आमच्याकडे येतातच, आम्हाला 1-2 गुंठे द्या, 3 गुंठे द्या, अशा परिस्थिती इथं परिस्थिती आहे.
बरोबर.
त्यांनी अगदी दानशूरपणे सगळ्यांना दान म्हणून जमीन दिलेली आहे सर. माझ्या आजोबांनी अगदी रोड टच 5 एकर जमीन, माझा जन्म 1961 आहे आणि 1960-59 साली माझ्या आजोबांनी 5 एकर जमीन मराठी शाळेसाठी आणि 100 ट्रक दगड दिलेला आहे.
ओके. आणि आजचे तुमचे संबंध म्हणजे जे पटवर्धन कुटुंब आहे आणि तुमचे आजचे संबंध कसे आहेत? कारण तुम्ही ते आहात.
अगदी बऱ्यापैकी संबंध आहेत. आता ती पटवर्धन फॅमिली इथं नाही आहे राहायला, पुण्यात सेटल झालेले आहेत. मी कधी पुण्याला गेलो तर त्यांना जाऊन भेटतो, अगदी आदर तिथे व्यवस्थित होतं आमचं.
ओके.
आहेत आमचे रिलेशन खूप चांगले आहे सर, अजून सुद्धा चांगले रिलेशन आहे. ते कधी कळंबीला आले तर इथं येतातच. आता तुम्हाला एक गमतीदार प्रसंग सांगतो सर. ह्या पटवर्धनांना शिकारीचा नाद होता खूप, आणि ते मग शिकारीसाठी म्हणून कळंबीला यायचे. आणि ते कळंबीला आले की इथे एक 10 एकरचं शेत आहे, ते इनामदारांचं होतं, इनामदारांना इनाम मिळालेलं, पण ते पटवर्धन तिथं शिकारीला यायचे म्हणून ते 10 एकर ह्यांनी इनामदारांनी पटवर्धनांना इनाम म्हणून दिलं. आणि आज अजून सुद्धा ते शेत आहे पटवर्धनांकडे, ते वाघाचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. इतके दानशूर लोक होते हे.
अच्छा.
नाही, खरोखरच की महार असेल, मांग असेल, माळी, हे 12 बलुतेदार आहेत, हे दानी लोक होते, लोक होते, वीर होते, योद्धे होते.
हो, दानी लोक.
परंतु कालाने आणि व्यवस्थेने त्यांच्या हातामध्ये तलवारीच्या जागी झाडू दिलेले आहे, तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहित आहे. आणि तरी पुढचा प्रश्न की छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी करणारे महान योद्धा गोविंद गोपाल महार म्हणजे आताचे गायकवाड फॅमिली, जी कोविडच्या याच्यामध्ये ती फॅमिली म्हणजे ते गेलेले आहेत, आपल्यामध्ये निघून गेलेले आहेत. तरी गायकवाड फॅमिलीचे आपले संबंध, कारण हे सगळे पाहिलं तर ह्यांना एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आज Milind Inamdar सरकार साहेबांना एक ऐतिहासिक वारसा आहे, पटवर्धनांना ऐतिहासिक वारसा आहे. कारण पटवर्धन हे जातीभेद करत नव्हते,
नाही नाही, अजिबात नाही.
जातीभेद न मानणारे असे पटवर्धन, बरोबर आहे. आणि गोविंद गोपाल महार किंवा असतील किंवा पटवर्धन असतील किंवा तुम्ही इनामदार म्हणून असाल, तर हे जिवाल्याचे संबंध जपले होते तुम्ही सुरुवातीपासून. तर आज गायकवाड म्हणजे गोविंद गोपाल महारांचे कुटुंब आणि तुमचे कुटुंब यांचे कसे संबंध आहेत?
आमचे खूप माझे सख्खी चुलत बहीणच त्यांना दिलेली आहे सर. आता माझी एक सख्खी चुलत बहीण त्यांना दिलेली आहे आणि ती त्यांची मिसेस आहे गायकवाड फॅमिली, त्यांची सून आहे ती आता.
अच्छा
आणि आम्ही घरोब्याचे संबंध आहेत आमचे, त्यांनी ते वर्षेवर येतात कळंबीला, आमच्या आणि त्यांच्या घरोब्याचे संबंध आहेत आमचे त्यांचे, अगदी म्हणजे ते आमचे जावईच आहे सर.
अच्छा. मी एक तुम्हाला
आमचे जावई ते कोविडमध्ये ते गेले, वयाच्या 52व्या वर्षी त्यांचा अंत झाला कोविडमुळं. पण चांगले संबंध आहेत आमचे त्यांचे. शूर योद्धा गोविंद गोपाळ त्यांनी किती मोठा पराक्रम केला सर.
बरोबर. आता मी थोडस तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आपले पहिले आडनाव आपण पाहिलं तर पूर्वी आपण नाक लावायचं सगळ्यांच्या, जेवढे महार होते किंवा मांग होते, तेली होते, माली होते, कोली होते, त्यांच्या पुढे जे त्यांच्या आडनावाच्या पुढे नाक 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 वगैरे लागायचे.
हा.
नाक म्हणजे नाईक, ते पायदल होतं, पायदल त्याला नाईक म्हणायचे. ते जे पायदल म्हणजे जे सैन्य होते ते पायाने प्रवास करायचे, त्यांना ते पायदलाचे जे मुख्य होते, लीडर होते, नाईक म्हणून बोलायचे.
हो, हो.
आणि नाईक वरून हे नाईक नाक हे आपल्या समोर लागलं, बरोबर आहे.
हो.
तर जे सरनेम आहे ते पूर्वीचं नाक, नंतर तुम्ही कांबळे झालात आणि कांबळे ते इनामदार हा जो प्रवास आहे, हा रंजक जो प्रवास आहे आणि गमतीदार प्रवास आहे, त्या संदर्भामध्ये तुम्ही थोडंसं सांगा.
आमचं आडनाव पूर्वी कांबळेच होतं, पण 1739 मध्ये जेव्हा शाहू महाराजांनी सन्मानित करून आम्हाला हे कळंबी गाव इनाम दिलं, त्यावेळेला आम्ही इनामदार झालो. तेव्हापासून आमचं आडनाव इनामदार झालं सर. आणि तुम्हाला अभिमानानं सांगतो सर, महाराष्ट्रातलं एकमेव गाव असेल हे की जिथं अजून सुद्धा महार लोकांना सरकार म्हटलं जातं, मानपान दिले जातात, एखाद्या लग्नात अगदी वाजंत्री पाठवून बोलवलं जातं. आणि आम्ही इथल्या 4 देवस्थानचे ट्रस्टी आहोत सर. इथले सगळे मानपान आमच्याकडे आहेत.
आणि तेव्हा 1739 पासून आम्ही इनामदार म्हणून संबोधले जातो. आणि माझं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला असं आव्हान आहे की त्यांनी एकदा कळंबीला भेट द्यावी आणि बघावं इथं प्रत्यक्ष कसं आहे, म्हणजे कशा पद्धतीची आम्हाला वागणूक दिली जाते, कसे मान सन्मान आहेत, यात्रा असो उरूस असो, सगळे आम्हाला हे मान सन्मान मिळतात. पण कोणी लोक येत नाही सर. आता भीमा कोरेगावला साधारण 25 लाखाचा जनसमुदाय जमतो, पण किती लोकांना माहित आहे की बाबा सिदनाक महाराजचे वंशज कळंबी या गावी राहतात? नाही, लोकांना माहित नाही आणि कोणी इतिहास हा जाणून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाही. मला अभिमान वाटतो चापे सर तुमचा की तुम्ही आत्ता सिदनाकांवर बोलायला सुरुवात केलेली आहे. अगदी छत्रपतींचा इतिहास सुद्धा दाबला गेलेला आहे, संभाजी महाराजांचा इतिहास सुद्धा दाबलेला गेलेला आहे. आणि हे तर सिदनाक महार होते, यांचा इतिहास जनतेसमोर कधीच येणार नाही खरा इतिहास. आणि आपलेच काही लोक खोटा इतिहास ऐकण्यात मग्न झालेले आहेत. खरा इतिहास त्यांनी सुद्धा जाणून घ्यावा. हा इतिहास आहे. इंग्रजांनी तो स्तंभ उभा केला 1818 नंतर 1822 मध्ये तो स्तंभ उभा राहिला, म्हणून आपण आता हे सिदनाक सिदनाक म्हणतो. आणि सिदनाकांचा इतिहास 1927 साली बाबासाहेबांनी जेव्हा भेट दिली त्यावेळेला आपल्याला हे सगळं समजलं सर. त्याच्यापूर्वी कोण जात होतं तिथं कुणाला कल्पना सुद्धा नव्हती भीमा कोरेगावचं युद्ध. पण 1927 ला जेव्हा बाबासाहेब गेले आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते तिथं जात होते आणि अक्षरशः तिथं मुजरा करत होते सर, सलामी देत होते, कारण पूर्वजांचा इतिहास त्यांनी वाचला होता इंग्लंडमध्ये. आणि त्यानंतर ते तिथं जाऊ लागल्यानंतर मग आम्ही जागृत झालो, आम्ही तिथं भेटी द्यायला लागलो ना. आता 25-30 लाखाचा जनसमुदाय तिथे येतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.